नमस्कार, मी सद्दाम हुसेन मुल्ला. आपण पाहतात Sm network पुस्तक P four Marathi. चला तर पाहूया आजची ठळक घडामोडी.
इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट दमदार आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रम व कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शुभेच्छा देण्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांसह नागरिक व आवाडे प्रेमींनी दिवसभर अभूतपूर्व अशी गर्दी केली होती. दूरध्वनीवरून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, केंद्रीय उड्डाण मंत्री मुरलीधर मोहोळ, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, आमदार चंद्रदीप नरके, सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ, खानापूरचे आमदार सुहास बाबर, खासदार शाहू महाराज छत्रपती, मोलाजीराजे छत्रपती आदीसह विविध मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. फुलांच्या जागी वही, मुलांचे शिक्षण पुढे नेई या ब्रीदानुसार ना हार तुरे शिक्षणासाठी वह्या आणा या आव्हानास उदंड प्रतिसाद लाभला. या वह्या गोरगरीब होतकरू विद्यार्थी विद्यार्थिनी यांना देण्यात येणार आहेत. अवघ्या दहा महिन्यात कोट्यावधी रुपयांची कामे करून विकास कामाचा धडाका लावलेल्या आमदार राहुल आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी सर्व आवाडे कुटुंबियांच्या वतीने औक्षण करण्यात आले. तसेच सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे, माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या हस्ते केक कापण्यात आला. यावेळी सो किशोरी आवाडे, सो मौसमी आवाडे, उत्तम आवाडे, स्वप्नील आवाडे, सो वैशाली आवाडे, रवी आवाडे व कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. वाढदिवसाचे औचित्य साधत वृक्षारोपण, अनाथाश्रमात भोजन, अंगणवाडीत फळ वाटप, गोशाळेत चारा, पंचगंगा स्मशानभूमीत शेणीदान, वृद्धाश्रमास जीवनावश्यक वस्तू प्रदान तसेच भोजन यासह मोफत आरोग्य तपासणी, दोनशे वीस महिलांना साडी वाटप, बालवाडीतील मुलांना खाऊ वाटप, ज्येष्ठ नागरिकांना पेन्शन पासबुक प्रदान, नवदुर्गा महिला निवड व सन्मानचिन्ह प्रदान, इचलकरंजी विधानसभा मर्यादित मॅरेथॉन स्पर्धा, ज्ञानेश्वरी ग्रंथाचे वाटप असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. वाढदिवसाचे औचित्य साधत फळापासून बनवलेला हार आमदार राहुल आवाडे यांना घालण्यात आला. तर कार्यक्रमास्थळीच आयुष्यमान कार्ड नोंदणी व वाटप करण्यात आले. तसेच मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत मिळालेल्या रुग्णांना मंजूर पत्राचे वाटप करण्यात आले. दिवसभरात मान्यवरासह विविध संस्थांचे पदाधिकारी, अधिकारी, विविध गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, विविध संघटनांचे पदाधिकारी यांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. इचलकरंजीतील पाच महिन्याच्या ईश्वरी कुमार लाखे या चिमुकलीच्या हृदयाला जन्मजात छिद्र होते. या चिमुकलीवर आमदार राहुल आवाडे यांनी मुंबईतील कोकिळाबेन अंबानी या हॉस्पिटलमध्ये मोफत शस्त्रक्रिया करून देत नवे जीवन दिले. या चिमुकलीने कुटुंबियासह आमदार आवाडे यांची भेट घेत कृतज्ञता व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. या अनोख्या शुभेच्छा सर्वांच्या लक्ष वेधणाऱ्या ठरल्या. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा.